नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. दिनांक 14 मे 2024, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी आज कोणत्या शेतमालाला चांगल्या प्रकारे दर मिळालेला आहे, त्याचबरोबर कोणत्या शेतमालाचे दर हे आपल्याला आज कमी पाहायला मिळतात, त्याचबरोबर आवक कोणत्या मालाची जास्त झालेली आहे, त्यामुळे आपल्याला दरामध्ये काही बदल या ठिकाणी जाणवत आहेत का? जर चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला रोजच्या रोज शेतमालाचे दर समजतील. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, बोला, स्वीटकॉर्न कणीस या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
70ला 2 किलो,
तर स्वीटकॉर्नसाठी आज आपण आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
40ला किलो, 70ला 2 किलो, 100ला 3.
त्याचबरोबर दरामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे वाढ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. 20 रुपये किलो ते 22 रुपये किलो जास्तीत जास्त दर या ठिकाणी आपल्याला स्वीटकॉर्नसाठी आज मिळालेला आहे. पाहू शकता, आवक पण या ठिकाणी चांगल्या प्रकारे आपल्याला पाहायला मिळते आज. या ठिकाणी आपण पाहू शकता, लिची एक नंबर क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर लिचीसाठी आज कमीत कमी 22 रुपये ते 25 रुपये 10 किलोसाठी या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतोय. तर क्वालिटी एक नंबर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, लिचीची मोठ्या प्रमाणात आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी, त्याचबरोबर बॉक्स पॅकिंगमध्ये आपल्याला लिची या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात अननसाची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर अननसासाठी कमीत कमी 600 रुपये डझन ते 800 रुपये डझन एवढा आज दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर पाहू शकता, पावसाचा परिणाम या अननसावरती आज पाहायला मिळालेला आहे, त्याच्यामुळे दर पण आपल्याला कमी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी अननस आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीचे खरबूज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. परंतु मार्केटमध्ये पावसाचे वातावरण झाल्यामुळे, त्याचबरोबर अवकाळी पावसामुळे मार्केटमध्ये मालाला चांगल्या प्रकारे दर मिळत नाही. आज खरबुजासाठी कमीत कमी 15 रुपये ते जास्तीत जास्त 20 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर पावसाचा परिणाम शेतमालाच्या दरावरती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर या ठिकाणी पण पाहू शकता, आवक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता, मार्केटमध्ये पूर्ण शुकशुकाट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर खरेदी करण्यासाठी ग्राहकांची संख्या कमी असल्यामुळे मंदीचं वातावरण या ठिकाणी आज निर्माण झालेलं आपल्याला पाहायला मिळते. तर पाहू शकता, या ठिकाणी आपल्याला पपईची मोठ्या प्रमाणात आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये पपई या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये आपल्याला या ठिकाणी, तर या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या पपईला या ठिकाणी जास्तीत जास्त 15 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर क्वालिटी आपल्याला एक नंबर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. कमीत कमी 8 रुपये किलो ते जास्तीत जास्त 15 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला पपईसाठी आज दर पाहायला मिळालेला आहे.
या ठिकाणी आपण पाहू शकता, सनखरबूज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर याचा कलर पिवळ्या कलरचा असून या ठिकाणी आपल्याला गोडी या ठिकाणी आपल्याला चांगल्या क्वालिटीची आपल्याला गोडी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर त्याचबरोबर दरामध्ये आपल्याला 15 ते 20 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला सन खरबुजासाठी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण खरबूज पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर कमीत कमी खरबूजासाठी 10 रुपये किलो ते जास्तीत जास्त 25 रुपये किलो चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला चिक्कू पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये आज चिक्कूसाठी कमीत कमी 25 रुपये किलो ते जास्तीत जास्त 40 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर मार्केटमध्ये थोडेसे चिक्कूचे आज दर या ठिकाणी आपल्याला कमी पाहायला मिळतात. या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी तोतापुरी आंबा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दर 50 रुपये किलो ते जास्तीत जास्त 60 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. त्याचबरोबर केशर आंबा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. तर केशर आंब्यासाठी आज 80 रुपये किलो ते 110 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, चेरी या ठिकाणी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. तर पाहू शकता, आवक पण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आलेली आहे. त्याचबरोबर क्वालिटी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला चेरी पाहायला मिळते. तर क्वचित या ठिकाणी आपल्याला चेरीचे आवक आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेली आहे. तर आज या ठिकाणी आपण पाहू शकता, लिंबाची आवक मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये या ठिकाणी आपल्याला घट पाहायला मिळते. आवक जास्त झाल्यामुळे, मागणी कमी असल्यामुळे या ठिकाणी दरामध्ये आपल्याला घट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. 20 रुपये किलो ते जास्तीत जास्त 50 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर पाहू शकता, लिंबाची क्वालिटी या ठिकाणी आपल्याला एक नंबर पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला कमी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. तर लिंबाचे दर हे पाऊस पडल्यामुळे या ठिकाणी आपल्याला दरामध्ये या ठिकाणी घट पाहायला मिळते.
नका, सगळे एकच आहे.
आता आपण आलेलो आहोत तुकाराम ट्रेडिंग कंपनी, संतोष शेठ वाडकर यांच्या दुकानावरती. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, त्यांच्या दुकानावरती या ठिकाणी आपल्याला टोमॅटोची आवक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता, क्वालिटीचे टोमॅटो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
अरे किती रे बाबा?
तर आज टोमॅटोसाठी काय दर मिळाला?
चला, 200 200. आवक जास्त झाल्यामुळे बाजार पडलेले आहेत. 8 रुपये 10.
तर काय कोबीसाठी काय दर आहे सध्या?
10 रुपये. कधी 8 रुपये, 10 रुपये.
8 रुपये ते 10 रुपये दर या ठिकाणी आपल्याला कोबीसाठी पाहायला मिळते. पाहू शकता, आवक मोठ्या प्रमाणात आहे, त्याचबरोबर दरामध्ये घट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर काकडीची क्वालिटी आपण पाहू शकता, तर क्वालिटी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर काकडीसाठी आज दर काय आहे? कमीत कमी दर काय मिळाला?
15 ते 16 रुपये, 15 ते 10-12.
क्वालिटी आपल्याला दर मिळते. तर या ठिकाणी हिरवी मिरची पण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
55 रुपये.
तर या ठिकाणी आपल्याला हिरवी मिरची जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान मिरची या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
लोकल माल
तर आज मिरचीसाठी दर काय मिळाले?
हे लोकल माल 50 रुपये, दुसरे जे माल असेल ते 30 रुपये ते 40 रुपये.
लोकल माल.
साधे माल 30-40 रुपये, लोकल माल 50 रुपये.
तर आज आपल्याकडे काय कोणता कोणता माल आहे आतामध्ये?
कैरी आपल्याकडे.
तर या ठिकाणी आपण लोणच्यासाठी जी कैरी आहे तर हे पण आपल्याला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, लोणच्यासाठी कैरी जी आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर साधारणतः आज लोणच्याच्या कैरीसाठी दर काय मिळतो?
30 ते 25 रुपये, 30, 25, 20 माल पाहून.
हा, क्वालिटी
हे असे छोटे साईज आहे, हे 20 रुपये, 15 रुपये.
लहान लहान साईज मध्ये आपल्याला 15 ते 20 रुपये या ठिकाणी दर पाहायला मिळतो. तर त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला गवार पण दिसते. तर गवारासाठी आज काय दर मिळालेला आहे?
30 रुपये गावरान.
हे गावरान ठिकाणी गावरान गवार, गावरान गवार या ठिकाणी आपण पाहू शकता. तर साधारणतः 30 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला गावरान गवारसाठी दर मिळालेला आहे.
मला आमच्या सुपर.
या ठिकाणी आपण पाहू शकता, कारल्याची चांगल्या प्रकारे क्वालिटी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर कारल्यासाठी आज 30 रुपये किलो ते जास्तीत जास्त 40 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतो. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता, वांग जे आहे ते आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर वांग्यासाठी आपल्याला आज 10 रुपये किलो ते जास्तीत जास्त 16 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतो. या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये भेंडी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आज भेंडीसाठी कमीत कमी 20 रुपये किलो ते जास्तीत जास्त 35 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतो. या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये दुधी भोपळा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. तर कमीत कमी 20 रुपये किलो ते जास्तीत जास्त 30 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दुधी भोपळ्यासाठी आज दर पाहायला मिळतो. पाहू शकता, क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला दुधी भोपळा पाहायला मिळतो. त्याचबरोबर बदला मालासाठी आपल्याला 10 रुपये ते 15 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला बदला मालासाठी या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण पाहू शकता, भुईमुगा शेंगा चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. तर हायब्रिड शेंगा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर भुईमुगा शेंगासाठी आज 50 रुपये किलो ते जास्तीत जास्त 55 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर त्याचबरोबर आपण या ठिकाणी आपण पाहू शकता, शेवग्याच्या शेंगा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तर शेवग्याच्या शेंगासाठी आपल्याला 25 रुपये किलो ते जास्तीत जास्त 30 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
तर हा जो आहे तो जास्त झालेला या ठिकाणी आपल्याला सगळं पाहायला मिळतो. तर याचे दर या ठिकाणी आपल्याला थोडेसे कमी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेले आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, सातारी आले या ठिकाणी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. तर आज आल्यासाठी कमीत कमी 80 रुपये किलो ते जास्तीत जास्त 100 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर क्वालिटी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर कमी क्वालिटीमध्ये या ठिकाणी आज आले आपल्याला पाहायला मिळत नाही. त्याच्यामुळे जो दर आहे कमीत कमी 80 रुपये किलो ते जास्तीत जास्त 100 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, चायना काकडी या ठिकाणी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. तर आज चायना काकडीसाठी कमीत कमी 15 रुपये किलो ते जास्तीत जास्त 25 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला काकडी पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता, परवळ आपल्याला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आज कमी क्वालिटीमध्ये या ठिकाणी परवळ पाहायला मिळते. तर आज कमीत कमी 30 रुपये किलो ते चांगल्या परवळसाठी 45 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर फ्लावरसाठी आज कमीत कमी 10 रुपये किलो ते जास्तीत जास्त 15 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता, ढोबळी मिरची या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर ढोबळी मिरचीसाठी आज कमीत कमी 30 रुपये किलो ते जास्तीत जास्त 50 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर 2 दिवसापूर्वी मार्केटमध्ये ढोबळी मिरचीचे दर हे वाढलेले आपल्याला पाहायला मिळत होते, परंतु 2 दिवसानंतर पुन्हा मार्केट रिव्हर्स या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर पाहू शकता, याच्यामध्ये आपल्याला मोठ्या साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला ढोबळी मिरची पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता, लहान साईजमध्ये या ठिकाणी ढोबळी मिरची या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर या ढोबळी मिरचीसाठी आज जास्तीत जास्त 50 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतो. तर चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला ढोबळी मिरची पाहायला मिळते. तर आता आपण बटाटा या विभागामध्ये आलेलो आहोत. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, गाड्यांची मोठ्या प्रमाणात आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये काही बदल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते का? पाहू शकता, चांगल्या प्रकारे आवक या ठिकाणी पाहायला मिळते. तर आज दरामध्ये काही बदल आहे का?
दर उद्या सर 20 ते 22 रुपये.
20 ते 22 रुपये या ठिकाणी आज दर पाहायला मिळाले. तर गाड्यांची आवक काय किती गाडी?
गाडी 30 गाड्या हो.
30 गाड्यांची आवक आज झालेली आहे. तर काय दर वाढतील का काय, कशामुळे दर?
गिऱ्हाईक कमी राहिल्यामुळे दर कमी.
गिऱ्हाईक कमी आहे.
गिऱ्हाईक कमी.
हा, म्हणजे ग्राहकांची संख्या मार्केटमध्ये कमी आहे. तर याचा काय परिणाम कशामुळे झालेला आहे काय?
काय कालचं इलेक्शन, पावसाचं वातावरण.
हा, पाऊस आणि निवडणुकीच्या तोंडावरती सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला या ठिकाणी मार्केटमध्ये पाहायला मिळतात. तर गाड्यांची आवक जास्त आहे का आज?
गाडी आवक जास्त आहे.
जास्त आवक आहे. तर कोणत्या बटाट्याची आज आवक जास्त?
आग्रा, आग्रा जास्त.
आग्रा बटाटा.
तर या ठिकाणी आपण पाहू शकता, आग्रा बटाट्याची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटी आपल्याला पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आग्रा बटाट्याची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये आपल्याला या ठिकाणी घट आज पाहायला मिळालेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात गाड्यांची आवक आहे. त्याचबरोबर या ठिकाणी दरामध्ये आज घट या ठिकाणी आज पाहायला मिळते बटाट्यामध्ये. तर पाहू शकता क्वालिटी, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आपल्याला बटाटा पाहायला मिळतो. तर बटाट्याचे दर आज 18 रुपये ते 20 रुपये, जास्तीत जास्त 22 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतात. तर पाहू शकता, काल निवडणुकीत त्याचबरोबर 2 दिवसापूर्वी चांगल्या प्रकारे या ठिकाणी पाऊस झाल्यामुळे ग्राहकांची संख्या या ठिकाणी आज खरेदी करण्यासाठी कमी आहे. त्यामुळे मार्केटमध्ये बटाट्याचे दर हे आपल्याला आज कमी पाहायला मिळतात. तर 2-3 रुपयाचा फरक या ठिकाणी आज बटाट्यासाठी पाहायला मिळालेला आहे. मार्केटमध्ये ग्राहक नसल्यामुळे या ठिकाणी हा परिणाम आपल्याला दरावरती पाहायला मिळतो. या ठिकाणी आपण पाहू शकता, मिरचीची आवक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर क्वालिटी पण आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला हिरवी मिरची पाहायला मिळते. तर आज मिरचीसाठी कमीत कमी 30 रुपये किलो ते जास्तीत जास्त 45 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर पाहू शकता क्वालिटी, आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये मिरची पाहायला मिळते. तर आज आवक मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे या ठिकाणी आपल्याला मिरचीचे दर जे आहे ते आपल्याला या ठिकाणी आज 30 रुपये किलो ते 45 रुपये किलो या ठिकाणी क्वालिटीनुसार दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेले आहे.